वाघ्या आलाया आलाया नजर करी फोडीत, वाघ्या आलाया आलाया नजर करी फोडीत,
वाघ्या आलाया आलाया गडगडी फोडीत, वाघ्या आलाया आलाया गडगडी फोडीत,
वाघ्या आलाया आलाया नजर करी फोडीत, वाघ्या आलाया आलाया नजर करी फोडीत,
आलाया आलाया गडगडी फोडीत, वाघ्या आलाया आलाया गडगडी फोडीत.
हजार रुपया सोडीला वाघ्याच्या झांजरीला.
रुपया सोडीला वाघ्याच्या झांजरीला.
50 रुपया सोडीला तो वाघ्याच्या झांजरीला.
रुपया सोडीला
याच्या अंगामध्ये गावदेवी येते.
वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला. वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
आडवास केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला. आडवास केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
असाच का? असाच आवाज येत आहे ना?
हा, असंच पाहिजे.
देवा, या शिवारेचा वाघोबा आहे का अन्य शिवारेचा वाघोबा आहे तू? बोल, या शिवारेचा वाघोबा आहे. कुठल्या दिशेला बसलाय तू? बरोबर आहे. देवा, दोन प्रश्न आहेत माझे. रातीला वाघोबा किती शिवार फिरतो? बोला देवा, एका रातीला वाघोबा शिवार किती फिरतो? बोला. हा हा.
रात्री नाही फिरत.
12. टाळी वाजवा.
मी जागरणाला जातो.
बर. देवा, या मोरे कुटुंबाने तुझ्या नावाचा जागर गोंधळ सोहळा देवा मांडलेला आहे, बरोबर आहे. देवा, या थानाला तू आलेला आहे देवा, आनंदाचं कार्य आहे. या आनंदाच्या कार्यासाठी देवा तू इथे आलेला आहे. देवा, आता ते परत परत मला ते उठला, आता जर तिथं घेतलं तर परत मग ते गावदेवी येऊ जायला लागेल मला रिटर्न. आलं लक्षात? तुमच्या मंदिरामध्ये एक गावदेवी आहे, बरोबर आहे. आणि त्याच्या पुढे ज्या देवी बसलेली त्याचा रक्षक आहे ते बाहेर आहेत, आतमध्ये रक्षक बसत नाही. आलं लक्षात? या आपल्या प्रत्येक शिवारामध्ये बसणारा देव, प्रत्येक शिवारामध्ये बसणारा देव, आईचा वाण काय आहे? वाघोबा, बरोबर आहे. देवा, ज्यावेळेस तू रात्रीचे 12 शिवारे फिरतो देवा, 12 शिवारे फिरून तू पुन्हा तुझ्या जागेला येतो देवा, मग त्यावेळेस तुझा वज्र काय आहे देवा? काय शस्त्र आहे तुझा? बोल देवा.
बोला देवा. हा हा, ते बोला ना, मग ते तोंडातून बोला तर लोकांना समजेल ना. वाघोबा देव हा पंजानी वार करतो. कशाने? पंजानी वार करतो. आलं लक्षात? जदी देवी त्याला सोडेल, आलं लक्षात, त्यावेळेला तो शत्रूवर धाव करणार. आलं लक्षात? वाजव. पाणी घे त्याच्यामध्ये, पाणी घे.
बाई आला ग हे आला माझा वाघोबा देव आला, आला ग हे आला माझा वाघोबा देव आला.
आला गे आला माझा वाघोबा देव आला.
आला ग हे आला माझा वाघोबा देव आला. आला ग हे आला माझा वाघोबा देव आला.
आला गे आला माझा वाघोबा देव आला. आला गे आला माझा वाघोबा देव आला.
माझा वाघोबा देव आला, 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 माझा वाघोबा देव आला.
बाई आला ग हे आला माझा वाघोबा देव आला. आला ग हे आला माझा वाघोबा देव आला.
आला गे आला माझा वाघोबा देव आला. आला गे आला माझा वाघोबा देव आला.
माझा वाघोबा देव आला, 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 माझा वाघोबा देव आला.
बाई आला ग आला माझा वाघोबा देव आला. आला ग आला माझा वाघोबा देव आला.
आला गे आला माझा वाघोबा.
देवा, जसं या मोरे कुटुंबाच्या कुळाचा कुलाचार करण्याकरता ह्या मोरे कुटुंबाच्या जागरण गोंधळाला देवा तू इथंशी आलास, तसा तू ह्या गावचा वाघोबा आहे. हा गावचा वाघोबा आहे. जसं मोरे कुटुंबाला सुख समाधान देशील देवा, तसंच त्याच प्रकारे या अख्ख्या गावाला तुम्ही सुख समाधान द्यायचंय देवा. देणार का? देणार. कसं आहे, कुळामध्ये वाघोबा तुमच्या नसला तरी पण तो देव तुमच्या कुळामध्ये खेळतोय. आलं लक्षात? आणि हा तुमच्या कुळाचा नसून अख्ख्या गावाचा आहे. आलं लक्षात? शिवारातील वाघोबा देवता आहे. आलं लक्षात? चला या पटकन.